शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे. आज सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये बाजारभावाचा अंदाज देत असताना आजचा जो काही मी व्हिडिओ बनवतोय हा खूप यांनी आपलं मार्गदर्शन घेतलं, लागवडीपासून परिपूर्ण मार्गदर्शन दिलं, त्यामुळे आता प्लॉटला दुरी निघालेली आणि प्लॉट आता तारेच्या वर चाललेला आहे. अशा कंडिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जर आता अपेक्षा असेल, मार्केट खूप आहे, प्रत्येक शेतकऱ्याला अपेक्षा आपल्या प्लॉटची दुरी निघाली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी जो काही सल्ला आहे माझा, तुम्ही प्लॉटला पहिले फॉस्फरिक ॲसिड आहे ना तीन किलो सोडूनच घ्या, तीन किलो फॉस्फरिक ॲसिड द्या. तुमच्या प्लॉटनी नवीन शेंडा जर फेकला त्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारचं ह्युमिक देऊ शकता किंवा मायक्रोराईज अडीचशे ग्राम आणि काळा गुळ दोन किलो एकरी तुम्ही एवढं द्या ॲप्लिकेशन. जर प्लॉटनी शेंडा फेकला तर तुम्ही प्लॉट आपल्याकडे रजिस्टर करा. रजिस्टर केल्यानंतर शंभर टक्के तुम्हाला आपण अशा प्रकारे प्लॉट बनवून देऊ आणि तुमचं पण दुरीचं उत्पन्न काढून देऊ. सगळ्यात महत्त्वाचं जे काही मार्केटमध्ये फिरताना येणारा अंदाज आहे त्यावरनं व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ बनवण्याचं फक्त मला शेतकऱ्यांनी जे काही व्हॉट्सअपला मेसेज येतात प्रत्येकाला रिप्लाय देता येत नाही, त्यासाठी मी बनवतोय. आणि जे काही शेतकरी आता कमेंट करतील या व्हिडिओच्या माध्यमातून तर त्यांना माझं एकच म्हणणं आहे की शेतकरी बंधूंनो, मी काय आत्ताच अंदाज देत नाही आलेलो आहे, मी याच्या आधीपासून पण अंदाज देत आलेलो आहे. आता मागं पण मी उल्लेख केला होता बा एक दीड दोन महिन्यापूर्वी, जर मार्केट वाढलं तर त्याचं कारण काय राहू शकतं, अति पाऊस, आणि जर मार्केट कमी झालं तर त्याचं कारण काय राहू शकतं, पाऊस कमी. हे दोन्ही तुलनेमध्ये मार्केट त्या तुलनेत आत्तापर्यंत योग्य आहे. मी जो वाप उल्लेख केला होता, मार्केटचा अंदाज दिला होता का मार्केट अशा अशा कंडिशनला असं होऊ शकतं, दोन्ही पण चढ आणि उतार दोन्ही पण दाखवलेले होते. म्हणून काय मी एक खास बाजारभावाचा व्यक्ती असं नाही आहे, मी फक्त माझं टोमॅटो पीक बनवणं, फळभाजीपाला पिकं बनवणं, मिरची पीक बनवणं, कांदा पीक बनवणं याचं काम आहे. मी हे काम सोडून आता जे काही व्हिडिओ बनवते याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की शेतकऱ्यांची येणारे फोन, आज सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंना जो काही तुमचा अंदाज देतोय मी पुढच्या एक दोन महिन्याचा, त्याचं कारण असं आहे, अंदाज देत असताना आजचं जर मार्केट बघितलं साधारण आठशे नऊशे रुपये झालेलं आहे आणि टोमॅटो मार्केट लई झालं म्हणून आज सोशल मीडियाला काही कोणी पोस्ट टाकू नका. अरे ज्यावेळेस पन्नास रुपये मार्केट होतं त्यावेळेस कुठं जाता तुम्ही पोस्ट टाकणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ना, आज शेतकऱ्याला जर दोन रुपये मिळत आहे तर ते त्याच्या सुखाने त्याच्या हक्काचे त्याला मिळू द्या ना. ज्यावेळेस पदरात जे पडणारं ओढून नेतात तुम्ही पन्नास रुपये मार्केट करून, त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ नाही बनवत. सगळ्यात महत्त्वाचं आता जे हे मार्केटचा उल्लेख करत असताना पुढच्या मार्केटचा मी जे अंदाज देतोय, जे काही नवीन लागवड करणारे शेतकरी त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मार्केटचा अंदाज असा आहे शेतकरी मित्रांनो का एकंदरीत आपण जर बघितलं तर आजची तुमचीवाली तारीख आहे सव्वीस सत्तावीस सत्तावीस तारीख आजची सप्टेंबर. सप्टेंबरमध्ये मी मागे उल्लेख केला होता जर जास्त पाऊस राहिला तर मार्केट हजार क्रॉस करू शकतं आणि एक अंदाज आहे मला का पुढच्या महिन्यापर्यंत मार्केट हजार प्लस जाऊ शकतं. मार्केट हजार प्लस होणार ही खात्री आहे, शंभर टक्के मार्केट हजार प्लस जाणार म्हणजे जाणार. याचं कारण असं आहे की आता जे काही वळीवाचा पाऊस झालेला आहे हा खूप मोठ्या परिसरात झालेला आहे आणि ऐन जिथं जिथं टोमॅटोचं उत्पन्न घेतलं जातं त्याच ठिकाणी झालेलं आहे. आणि अशा ठिकाणी आता पानांचं नुकसान होणार आहे खूप. पानांचं नुकसान झालं तर फळाचं नुकसान होणार आहे. आणि एवढ्या दोन तीन दिवसात टिपके येण्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे. या टिपक्यांसाठी मी चॅनलवर व्हिडिओ टाकतच असतो, तुम्ही शॉर्टमध्ये व्हिडिओ बघू शकता. याच्या आधी पण टिपक्यांची व्हिडिओ टाकलेली आहे मी. आता हे जे काही टिपके यांचं नियंत्रण आपण सांगितलेलं आहे. पुढील लगातार साधारण माझा तर एक अंदाज आहे डिसेंबर जानेवारीपर्यंत टोमॅटोचं मार्केट हे स्थिर राहणार आहे. म्हणजे लय वाढणार पण नाही, लय कमी पण होणार नाही. वाढलं तर त्याचं कारण एकच राहू शकतं, पावसाने होणारं नुकसान, सगळीकडे होणारं नुकसान आहे, त्यामुळे मार्केट वाढू शकतं. दुसरी गोष्ट, आता जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये काय असेल त्याचा उल्लेख आपण नंतर करूच, परंतु आत्ताचा हा तात्पुरता जो काही अंदाज होता हा अंदाज आहे. मी काय म्हणतोय, हा अंदाज आहे, तुम्ही याच्यावरनं तुमच्या एरियामधला अंदाज लावू शकता काय होऊ शकतं आणि यानुसार तुम्ही पुढच्या लागवडी करू शकतात. एक साधारण मार्केट स्थिर लेवल राहील, अडीचशेच्या खाली तर कधी येणार नाही. ह्या वर्षी तरी मार्केट स्थिर लेवल पकडूनच आहे आणि ह्याचंच मार्केट सदैव राहो आणि बळीराजाचं भलं हो हीच माझी ईश्वरचरणी पण प्रार्थना आणि सगळ्यांनाच विनंती आहे. आता मी दुरीच्या प्लॉटवर आहे, तुम्ही बघताय बा शेतकरी, समजा मी कन्सल्टंट आहे आणि स्वतः प्लॉटवर उभा आहे. उभा असताना तुम्ही माझ्या प्लॉटची मागची जर हालत बघितली तर खूप डॅमेज झालेला असं तुम्हाला वाटत असेल तर हा दुरीचा प्लॉट आहे आणि दुरीचं फळ चालू आहे. आज अर्ध्यापासून वरती प्लॉटला दुरी निघालेली, आज वरती फुलकळी सेट होतीये. दुरी काढणं म्हणजे खूप मोठा प्रयत्न राहतो शेतकरी मित्रांनो, खूप मोठे परिश्रम असतात. आता तुम्ही तर जाणूनच असाल, जो टोमॅटो उत्पादक शेतकरी ना तो शंभर टक्के जाणून राहील. आता ही आर्यमान व्हरायटी शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे काही प्लॉटला लागू खालून जर बघितलं आर्यमान व्हरायटीचे सगळ्यात महत्त्वाचं एक फळं फुगण्याचा प्रॉब्लेम आहे असं शेतकरी म्हणतात मला. हा प्लॉट आहे पंधरा गुंठे आणि पंधरा गुंठ्यामध्ये जे काही उत्पन्न घेतलेलं आहे आपण आत्तापर्यंत साधारण आठशे ते नऊशे जाळीपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि आता दुरीचं जे काही निघाल ते चालू झालेलं आहे, काल दहा कॅरेट झाली त्यांचे दुरीची स्टार्टिंग आणि इकडून पुढे ते वाढणारच आहे. आता खालून जर बघितलं आपण तर पूर्णपणे फळ साफ करून घेतलेलं आहे. एकूण एक फळ आपण मार्केटला विकलेलं आहे, ते बी चांगल्या साईजमध्येच, गोलटी भावात विकलेलंच नाही. दुसरी गोष्ट, इथून पुढं झाडाला स्टार्ट केलेलं आहे, हे कधी घडलं? योग्य व्हिडिओ वाटला तर नक्की दहा शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, दहा ग्रुपवर पाठवा, ज्या शेतकऱ्याला गरज त्याच्यापर्यंत पोहोचवा, टोमॅटो उत्पादकपर्यंत पोहोचवा, फळ उत्पादकपर्यंत पोहोचवा. त्यानंतरच आता आपले जे काही बघितलं आपण कांद्याचे प्लॉट घेतोय, कांद्याचं उत्पन्न आपण वाढूनच देतोय, त्याबद्दल पण आपण नवीन नवीन व्हिडिओ देतच आलेलो आहे आणि देतच राहणार आहे. जर तुम्हाला योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितला आणि यातून तुम्हाला काय योग्य बोध घ्यायचा आहे तो नक्की घ्या, बघा योग्य वाटलं तर नक्की करा. धन्यवाद.